राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यामुळे संपूर्ण ओबीसी समाजामध्ये आनंदाची भावना आहे. आपल्यासोबत ओबीसी नेते प्रकाश शेंडगे साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यामुळे ओबीसींचे बरेच प्रश्न सुटणार आहेत, तुम्हाला काय वाटतं?
असं आहे की ज्यावेळी या सरकारचा शपथविधी झाला असं हे सरकार आणण्यासाठी भुजबळ साहेबांनी अथक परिश्रम घेतले होते, परंतु मंत्रिमंडळ शपथविधी ज्यावेळी झाला त्यावेळी बरोबर त्यांना डावलण्यात आलं. त्यामुळं संपूर्ण MAHARASHTRA त ओबीसी समाजामध्ये एक संतापाची लाट निर्माण झाली होती, एक नाराजीचा सूर निर्माण झाला होता की इलेक्शनमध्ये वापरून घेतला आणि नंतर त्याला फेकून दिलं. भुजबळ साहेब सुद्धा अतिशय नाराज होते. जहां जहां नहीं चैना वहां नहीं रहना इतक्या उद्विग्न भावना त्यांनी सुद्धा व्यक्त केल्या होत्या. परंतु आज उशिरा का होईना त्यांचा आज शपथविधी झालेला आहे. संपूर्ण ओबीसी समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे किंवा ह्या मंत्रिमंडळामध्ये एक तरी मंत्री आमचा जो आहे तो त्या ठिकाणी आमचा आवाज उठवणारा मंत्री असला पाहिजे, एवढी साधी भावना ओबीसी समाजाची होती, पण ती आता पूर्ण झालेली आहे. त्यामुळे मी भुजबळ साहेबांचं अभिनंदन करेनच करेन, पण त्याचसोबत मी ओबीसी समाजाचे नेते कार्यकर्ते यांचंही मी अभिनंदन करेन. त्याचप्रमाणे MAHARASHTRA सरकारचं देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि एकनाथ शिंदे साहेब सरकार म्हणून त्यांचंही मी अभिनंदन करेन की पुन्हा एकदा त्यांनी ओबीसीच्या नेत्याला त्यांनी संधी दिली आणि आता ओबीसीचा आवाज जो आहे तो आता मंत्रिमंडळामध्ये भुजबळ साहेब बुलंद केल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही.
जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला, त्या निर्णयाचा ओबीसी समाजाला कसा फायदा होणार?
पण गेल्या 40-45 वर्षापासूनच आमची मागणी होती की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. अनेक देशामध्ये अनेक आंदोलन झाली, अनेक मेळावे मोर्चे झाले, परंतु कुठलं सरकार जे आहे ते या मागणीला भीक घालत नव्हतं. परंतु आता या देशामध्ये ओबीसीचं एक अति प्रचंड मोठं वातावरण निर्माण झालेलं आहे. बिहारची जातनिहाय जनगणना झालेली आहे, बिहार असेल, UP असेल, छत्तीसगड, सगळीकडे मुख्यमंत्री सुद्धा ओबीसी मुख्यमंत्री करण्याचा चढाओढ लागलेली आहे. एकीकडे प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना सुद्धा आता ओबीसी शिवाय पर्याय नाही हा साक्षात्कार झाला, तर त्यांनी सुद्धा आवाज उठवला. त्यामुळं हा प्रचंड दडपण जे आहे केंद्र सरकार आलं, त्यामुळं त्यांना जात न्याय जनगणना निर्णय घ्यावा लागला आणि त्यामुळं आता ही जनगणना झाल्यामुळं ओबीसी समाजाचे किती किती जे आहे लोकसंख्या किती आहे, कुठल्या समाजाची किती लोकसंख्या आहे, ज्याच्या जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी साझेदारी, या नियमानं प्रत्येकाला न्याय मिळू शकेल, त्याप्रमाणे निधीचं वाटप मिळेल. त्यामुळे सबका विकास जो आहे तो खऱ्या अर्थानं आत्ता होणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत, तर या सगळ्या गोष्टींचा आणि भुजबळ साहेबांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे कसं बघता?
हे पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जवळपास 54,000 पैकी 33,000 जागा भाटिया कमिशनच्या अहवालामुळे कमी झाल्या होत्या. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही लढा दिला आणि सुप्रीम कोर्टानं आता आदेश दिलेला आहे की त्या जे जुनं जे मंडल कमिशननं जे काय आरक्षण जे 27% त्या पूर्ण जागा ज्या आहेत ते धरून ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत असा आदेश दिल्यामुळं आता ह्या ओबीसी समाजाचा 54,000 कार्यकर्ते जे आहेत ते आता या मैदानामध्ये उतरणार आहेत. मग ते कुठल्या पक्षातून लढतील हा आमचा विषय नाही आहे, पण ज्या ज्या पक्षातून जे जे ओबीसीचे कार्यकर्ते लढतील ते नक्कीच आता यावेळी विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण आता बघा, तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने ओबीसीचाच दबदबा राहणार आहे.
मध्ये एक सामाजिक न्यायमंत्री जे आहेत संजय शिरसाट त्यांनी एक विषय उचलला होता की अजितदादा यांनी त्यांच्या खात्याचा काही निधी पळवलेला आहे, तर त्याविषयी काय सांगणार?
हे पहा, सामाजिक न्यायाचा निधी जो घटनात्मक निधी आहे ती सरकारची घटनात्मक जबाबदारी आहे आणि घटनात्मक जबाबदारी असलेल्या घटनेनं दिलेला निधी जे आहे त्याच्यावरती कुणालाही डल्ला मारता येत नाही. आणि त्यामुळे हा विषय जो आहे हा विषय संजय शिरसाट किती लावून धरतील मला माहीत नाही आहे, पण आम्ही मात्र हा विषय नक्की लावून धरू. मागासवर्गीयाचा एक रुपयासुद्धा कुणाला असा घेता येत नाही. जो कोणी अधिकारी, जो कोणी मंत्री ह्याच्यावरती हात मारण्याचा प्रयत्न करेल त्याला घटनात्मक त्याच्यावरती कारवाई जी आहे ती झाल्याशिवाय राहणार नाही.
जातनिहाय जनगणना आणि छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यामुळे ओबीसींना बराच फायदा होणार आहे असे ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी म्हटले आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह ताजेश काळे, TOP NEWS MARATHI, मुंबई.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.